तर फडणवीसांनी पालकमंत्री व्हावं ही गडचिरोलीकरांची इच्छा आहे असं बावनकुळे यांनी म्हटलंय. गडचिरोली पालकमंत्री पदाबाबत बावनकुळे यांनी हे वक्तव्य केलंय. तर मराठा आंदोलनाला सरकारनं नेहमीच सहकार्य केलंय असंही बावनकुळे यांनी म्हटलंय.
देवेंद्र जी की इच्छा के बजाय वहां की जरूरत है कि वहां अगर माननीय मुख्यमंत्री जिला अपने पास रखते, एक जिले का पालकत्व लेते हैं, वो जिले को एक बड़ा न्याय मिलता है, क्योंकि मुख्यमंत्री तो वहां पूरी सरकार काम में लगती है और पूरा सिस्टम काम में लगता है. मुख्यमंत्री जब एक जिले के पालक हो जाते हैं, वो जिले का बहुत कुछ से निर्णय अच्छे हो जाती है. इसलिए वहां की डिमांड गडचिरोली के देवेंद्र जी के पालक मंत्री पद के लिए, या पालक मंत्री तो आखिरी मुख्यमंत्री है, लेकिन पालकत्व लेना चाहिए देवेंद्र जी ने, वो गार्डियन बनना चाहिए हमारे. हे आंदोलन सामाजिक आंदोलन आहे आणि सामाजिक आंदोलनाला अनेक वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाला सरकारने नेहमीच न्याय दिला आहे. मराठा समाजाला सुद्धा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री असताना मराठा आरक्षणाकरता पूर्ण वेळ काम केलं आहे. त्यामुळे अजून काही प्रश्न शिल्लक असतील तर सरकार त्या ठिकाणी चर्चा करेल. 27 तारखेला दुपारी 12:30 वाजता देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी स्वामित्व योजनेचा शुभारंभ करतायत. माननीय पंतप्रधान मोदीजी 12:30 वाजता जनतेला संबोधित करतील, स्वामित्व योजनेच्या लाभार्थ्यांना संबोधित करतील.